Hi, welcome to my new blog. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही आता मुंबईला चाललो. तर आमचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम पण झाला. आता आम्ही चाललो मुंबईला. तर बघा, ताई आणि आत्या पण हैदराबादला चाललेत. तर तानाजी भाऊ तर गेलेत, काल सकाळीच गेले ते. आणि भाऊजी आम्हाला सोडवायला येतात. तर सोन्या भाऊजी आणि तेव्हा तिकडे गोट्या भाऊजी पण आहेत, ते दोघं पण आम्हाला सोडवायला येणार आहेत आता दोन बाईकवरती. तर बघा, आत्या आणि ताई दोघे जणी हैदराबादला जाणार आहेत. त्यांची 9:30ची गाडी त्यांची आणि आमची 11ची गाडी आहे. पण मग ह्या दोघांना येताना मग एक सोबत होईल म्हणून आम्ही पण त्यांच्यासोबतच चाललो आता. बघा पिऊ, मी तुम्हाला दाखवते आता सगळेजण. तर बघा आता पिऊ बघा सगळ्यांच्या पाया पडतीये. बघा ती कशी पाया पडते, सगळ्यांच्या पाया पडली ती पूर्ण घरातल्या सगळ्यांच्या. बघा आता ती आईंच्या पण पाया पडायला आली. पड आईंच्या, आजीच्या पाया पड एकदा.
आत्या बाजू.
आणि बघा ती आईंच्या पाया पडली, सगळ्यांच्या पाया पडते ती. शंभू बघा इकडं रडायला लागलाय तो आता.
ए काय परीला मिठी मार की, परीला चालली सांग की परीला.
तिला पैसे देत आहेत.
बाय बाय कर परीला, परी मोबाईलला बाय बाय कर.
अयो बघा ती परीला बघा कशी करते.
पैसे पैसे देतात जा की तुम्ही.
बघा 400 रुपयाची कमाईची.
माघारी लगेच देऊन टाका.
अशी पाया पडा लगेच 400 रुपये.
काकाच्या आधी एकदा
बघा, पाया पडलं की येत, लगेच येतात बघा.
देतो देतो.
हातातलं बघ, मोप आहे किती बघ.
पाया पडले की पैसे.
मोप आहे की हातातलं मोफत देतो माघारी म्हणा.
दाखवा इकडे. हा, द्या की पैसे.
आत्याच्या पड.
पिऊ सगळ्यांच्याच पाया पडती.
चलो.
आपण कावडे मनीच्या.
चला मित्रांनो, आता झालाय आमचा सगळा कार्यक्रम. आता आम्ही चाललोय मुंबईला. सिद्धेश्वर एक्सप्रेस आहे आम्हाला 11 वाजता जेऊरमधून. आता आम्ही डायरेक्ट ठाण्याला उतरणार सिद्धेश्वर एक्सप्रेसने. तर चला मी मित्रांनो, आता मी चाललोय मुंबईला. चला आपण भेटूया स्टेशनला गेल्यावर. जेऊर स्टेशन दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला.
चला आता आपण जाऊयात स्टेशनला. तर बघा आता आम्ही चाललो आता मुंबईला. तर आजी
पैसे कसं काय पडले?
आजी पण घरात झोपल्या होत्या, त्या पण बाहेर आल्यात. आता आम्ही चाललोय तर त्यांना पण आता वाईट वाटायला लागलं. आम्ही 1-2 आठवडे भरपूर दिवस इथं राहिलो. पिऊ शंभू पण त्यांच्यापाशी खेळायचे रोज. मग आता आम्ही चाललो आता. आता काय आम्ही 5-6 महिने येणार नाही, आता लवकर यात्रेला येईन आता उन्हाळ्यामध्ये. मग त्यांना पण आता वाईट वाटायला लागलं. मग इकडे अण्णा पण बसलेत आत, मग तिथं पण ते पण झोपलेले, तर ते पण उठलेत बघा झोपलेले आता. तर बाकी हां दिसतंय का अण्णा दिसतं.
दिसत त्यात नाही दिसत आता.
हां चला आता आम्हाला पण उशीर होईन, आता आम्ही पण निघतो. आम्हाला आहे 11ची गाडी, पण आत्यांना आणि ताईंना उशीर होईन जायला, त्यामुळे आता आम्हाला पण निघावं लागेल आता.
तर मित्रांनो बघा, जेऊर स्टेशनला आलोय मी. हे बघा, माझे दोन भाऊ मला सोडवायला आलते. आत्या आणि वहिनी जाणार आहेत बघा हैदराबादला, त्यांची गाडी यायला लागली. हे बघा, मुंबईला जाणारी कोणार्क एक्सप्रेस आली बघा इथे.
आमची गाडी 11 वाजता आहे आणि हैदराबाद एक्सप्रेस बघा आता एक थोड्याच वेळात आमच्या जेऊर स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला येते बघा मित्रांनो. आता वाजलेत 8:30, 8:30, 9, 8, 8:30 वाजता त्यांची ट्रेन आहे हैदराबाद. तर हैदराबादला जायचं त्या आत्या आणि वहिनीला. हे बघा मित्रांनो, हे आमचं जेऊर स्टेशन आहे बघा. 4च किलोमीटर आहे माझ्या गावापासून. हे बघा, कोणार्क एक्सप्रेस थांबली आहे बघा इथं मित्रांनो. हे बघा, हा रस्ता हैदराबादला जाणार आहे. हे बघा, त्यांची गाडी आली, हैदराबाद एक्सप्रेस बघा आली बघा मित्रांनो. इकडून येणार आहे हैदराबाद एक्सप्रेस मुंबईवरून. हे बघा मित्रांनो, कोणार्क एक्सप्रेस चालली बघा आता मुंबईला. आणि मुंबईवरनं दुसरी गाडी आली हैदराबाद एक्सप्रेस. हे बघा, लाईट दिसते मित्रांनो तुम्हाला.
जोरात जोरात बोलायला आवाज आला.
हे बघा मित्रांनो, माझ्या आत्याची गाडी आली हैदराबाद एक्सप्रेस. हे बघा मित्रांनो, आत्या आणि वहिनी चालली बघा आता.
हो, तिकडे बघा आत्या.
वहिनी Bye.
Bye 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 bye, happy journey.
तुमचं सीट होड का की?
हां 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 हा हल्ल्याच्या नंतर बघा.
हो, त्यांना साईड द्या.
बाय बाय. हैदराबादला चाललाय बघा माझा भाऊ पण सोडवायला त्यांना.
ए, उतर खाली चल.
ए, तेवढं निघते गाडी लगेच.
हल्ली हल्ली हल्ली, मला यायचंय. ए, हल्ली हल्ली हल्ली.
बाय बाय, व्यवस्थित जावा, पोचल्यावर फोन करा. Happy journey, bye bye. बघा मित्रांनो, आत्याच केली.
हॅपी 31 डिसेंबर.
तर बघा आता रात्रीचे आता बघा 9:30 झालेत आता. तर ताई आणि आत्या पण गेलेत, त्या पण आता अर्धा पाऊण तास झाले त्यांची पण गाडी जाऊन. आमच्या आता 11ची गाडी, तर आम्हाला भरपूर लेट आहे अजून गाडीसाठी. तर बघा भाऊजींना पण उशीर होईन जायला, घरी जायला, त्यामुळे आता ते पण निघालेत आता घरी. बऱ्याच वेळ झाले ते पण थांबले होते. पिऊ आणि शंभू पण झोपले आता, तर ते पण आता निघालेत आता, ते पण चाललेत आता घरी.
शंभो बाय कर, काकांना बाय कर.
बाय, चला बाय. जाऊ का?
Shambhu bye bye.
शंभे, ए शंभे, बाय.
झोपलाय आता.
बघा मित्रांनो, फायनली आम्हाला ट्रेन भेटलेली आहे बघा. हे बघा, आम्हाला सीट पण भेटले. दीपाली झोपली, इथे मला जागा आहे. हे बघा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. बघा आता सकाळचे 6:30 वाजलेत. आम्ही आता ठाणे स्टेशनला उतरलोय आता 6:30 वाजता. तर आता आम्ही प्लॅटफॉर्म क्रमांक 5वर उतरलो होतो, तर तिथून आता आम्ही 9वर आलो इथे. आता ते लोकलसाठी आलो आता आम्हाला इथून आता सानपाड्याची लोकल पकडायची आता, पनवेलची नाही तर वाशीची पकडायची, दोन्ही पण कुठली तरी एक पकडायची आता. तर सचिन आता गेलेत बघा, तिकीट काढण्यासाठी गेलेत ते आता लोकलचं. ते बघा सकाळचे 6:30 वाजलेत आता. सकाळची केवढी गर्दी, ऑफिसला जाणाऱ्या लोकांची बघा भरपूर गर्दी बघा सकाळ सकाळ 6:30लाच. तर बघा आता आम्ही घरी आलो, तर सकाळचे 7:30 वाजलेत आणि येऊन आता आम्ही सगळ्यांनी चेंज केलं, मी आणि सचिनने चेंज केलं. बाकी शंभू आणि पिऊ तर बघा ते पण त्या दोघे जण झोपलेत आता. हे बघा घरी आलो ते 15-20 मिनटं झाल्या येऊन आता. ह्या दोघांच्या डोळ्या भरपूर झोप होती त्यामुळे ते पण झोपलेत आता. आता सचिन पण झोपलेत आणि सगळं आता आम्ही थोड्या वेळ झोपणार आहेत आता. तर बघा आता आम्ही ना रात्रभर ट्रेनमध्ये खूप दमलोत आता. सचिन आणि पिऊ शंभू तरी थोडेफार झोपलेले, मी तर कसलीच झोपले नाही बिलकुल पण, त्यामुळे आता भरपूर डोळ्यावर झोप आली आमच्या सगळ्यांच्या. आता थोड्या वेळात आराम करणार आहे आणि नंतर मग बाकी घरातली कामं वगैरे सगळं करणार आहे, नेहमीचं जे काही रुटीन आहे ते सगळं. तर सर आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूत आता नवीन एका ब्लॉगमध्ये.